Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मराठा रणरागिणी संघटनेचा हळदीकुंकू सोहळा उत्साहात संपन्न. इचलकरंजी येथे सकल मराठा महिलांच्या मराठा रणरागिणी संघटनेचा हळदीकुंकू सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. सदरचा उपक्रम शिवजयंतीच्या औचित्य साधून हळदीकुंकू कार्यक्रम मंगलधाम येथे उर्मिला गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली घेण्यात आला. यावेळी प्रथम ज्येष्ठ महिलांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आरतीचा मान देण्यात आला. त्यानंतर शिवरायांच्या व राजमाता जिजाऊंच्या जयघोषणा कार्यस्थळी दुमदुमून सोडले. यावेळी महिलांनी विविध खेळांचा आनंद घेतला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सीमा कमते, अलका सूर्यवंशी, मेघा माने, संजीवनी पाटील, आराधना पाटील, शोभा पाटील, अमिता बिरंजे, माधुरी भोसले, मनीषा पाटील, शीतल सूर्यवंशी, जयश्री पाटील, मेघा भाटले, सुप्रिया शिंदे, नंदा साळुंखे, राजश्री माने, प्रियंका माने या पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले व जयश्री शेलार, शोभा एवळे यांचे सहकार्य लाभले. यावेळी वैशाली नायकवडे, मेघा चाळके, वैशाली लोखंडे, पल्लवी गोलंगडे, शेळके, संगीता सूर्यवंशी उपस्थित होते. चला तर पाहूया सविस्तृत न्यूज चॅनल प्रतिनिधी सौ वंदना कोरेसह.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय मराठा. संपूर्ण महाराष्ट्राचेच नाही तर पूर्ण हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराज आणि आमच्या राजमाता जिजाऊ यांचा आदर्श घेऊन शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचा वारसा आणि राजमाता जिजाऊंच्या संस्कृतीचा वसा घेऊन आम्ही या महिला इचलकरंजीमधील महिला आहोत, त्या आम्ही आता पुढे ह्या रणरागिणी होऊन एक ग्रुप करत आहोत, एक संघटना बनवत आहोत की ज्याच्या अंतर्गत महिलांच्या सर्व गुणांना, कलागुणांना वाव देणं, त्यांचे अनेक प्रश्न आहेत मराठा समाजाचे, महिलांना भेडसावत आहेत, मुलांची शिक्षण आहेत, पुढं आर्थिक आमची स्थिती आहे, तो आर्थिक स्तर उंचावायचा आहे, सामाजिक स्तर उंचावायचा आहे, आमच्या मराठा महिला आधुनिक बनवायच्या आहेत आम्हाला, आणि त्यासाठी आम्ही हा वसा घेतलेला आहे. आणि ही आम्ही जिद्द पकडून हे पूर्ण इचलकरंजीच नाही तर कोल्हापूर जिल्ह्याच्या अंतर्गत जेवढ्या मराठा महिला आहेत त्यांना आम्ही एकत्र करून घेऊन एकमेकांच्या मदतीनं हातात हात घालून आम्ही प्रगतीची वाटचाल करणार आहोत. आणि आजपासूनच आज आम्ही हा शिवजयंतीचा दिवस मुद्दाम निवडलेला आहे आणि याच्यातून आम्ही हा लढा आता लढणार आहोत. लढाई केवळ रणांगणावर होत नाही, ती सामाजिक स्तरावर होत असते, समाजामध्ये होत असते, कुटुंबामध्ये होत असते, मनामध्ये होत असते. तर या सगळ्याला बळ देण्यासाठी माझ्या ज्या सगळ्या मैत्रिणी आहेत त्यांना त्यासाठी बळ देऊन पुढे नेण्यासाठी आम्ही हा ही संघटना उभी केलेली आहे. आणि महिलांचा प्रचंड उत्कृष्ट प्रतिसाद असा आम्हाला मैत्रिणींचा येतोय. आणि आम्ही
भारतामध्येच नव्हे तर अखिल जगतामध्ये ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव गाजतंय, त्यांची युद्धनीती गाजते, त्या महाराष्ट्रातल्या आम्ही सर्व रणरागिणी आहोत. आणि महाराष्ट्रामध्ये एक फार मोठा समुदाय मराठ्यांचा आहे. त्यामधल्या स्त्रिया ज्या आहेत त्या कर्तृत्ववान आहेत आणि यासाठीच या समाजाला पुढे घेऊन जाण्यासाठी एक पुढचं पाऊल म्हणून रणरागिणी मराठा अशी एक संघटना किंवा एक समूह, या समूहामार्फत आम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न करणार आहोत.
सर्वांना शिवजयंतीच्या शुभेच्छा. शिवजयंतीच्या निमित्ताने आज जो मराठा समाजाचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवलेला आहे त्याला उत्स्फूर्त उत्स्फूर्त प्रतिसाद तुम्ही पाहत आहात. मा- आजचा मनोज जरांगे दादांचा दहावा दिवस आहे, त्याला समर्थन म्हणून सुद्धा आम्ही इथे एकत्र जमलेलो आहोत. आणि अ, तसेच अ, मगाशी आम्ही सांगितलं की हा आम्ही आज राजकीय हेतू नाही, कुठलाच अ, सामाजिक हेतू नाही, तर फक्त मराठा समाज म्हणून आम्ही इथे एकत्र आलेलो आहोत. आम्ही आ- आता गेम पण खेळलो, जवळजवळ आमचा हळदी कुंकू झालेला आहे. खूप छान रीतीने हा कार्यक्रम पार पडलेला आहे आणि असंच इथून पुढेही प्रत्येक सर्वांनी एकत्र यावं समाजासाठी आणि प्र- कुठलेही कार्यक्रम असो सगळ्यांनी आपण समरस होऊन एकत्र येऊन काम करावं ही इच्छा. आणि या
रणराणी रणरागिणी ग्रुपतर्फे शिवजयंती निमित्त हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या सर्व महिलांना माझ्याकडून शिवजयंतीच्या शुभेच्छा आणि पुढील त्यांच्या वाटचालीस माझ्या शुभेच्छा राहतील एवढंच सांगून थांबते. धन्यवाद.
आज त्यानिमित्त सर्व महिला, मराठा महिला
या सगळ्या जमलेल्या आहेत आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुंदर रीतीने इथे सादर केलेला आहे. त्यामुळं सगळ्या महिला एकत्रित आलेल्या आहेत या निमित्ताने. त्यामुळं या सगळ्या महिलांना त्यांच्या पुढच्या कार्यासाठी शुभेच्छा देते.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.